खासदारकीची पसंत नक्की कोण आहेत, निलेश लंके की सुजय विखे? काही लोक इथं बसलेले आहेत, काही चालले आहेत, बघू आता इथल्या जनतेची नक्की पसंत कुणाला. नाव काय आपलं?
भाऊसाहेब मावळे.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
सुजय विखे.
कारण काय?
चांगले आहे कामं सगळे व्यवस्थित आहे. सुजय विखे येऊ शकतो.
निलेश लंके यांचं देखील काम चांगलं आहे असं काही लोक म्हणतात. मग सुजय विखे आणि निलेश लंकेमध्ये नक्की फरक काय?
हा आहे. खासदार केलं ना, आमदार केला ते वेगळे, खासदार केला वेगळे. सुजय विखे येऊ शकतो.
कारण काय?
कामं आहेत. आता हा रस्ता मंजूर केला आहे, 358 कुठे दिलेत, चांगले आहे काम, त्यामुळं खासदार केला येऊ शकतो.
भाजपबाबत येथील लोक मतदारांमध्ये नाराजी आहे, त्याचा काय फटका बसू शकतो?
नाही, नाही बसणार.
ठीक आहे, हे तर म्हणतायत की आम्ही इथे निलेश लंकेचं पारडं कमी आहे, सुजय विखे पुन्हा निवडून येऊ शकतात. आता इकडं आपण दुकानात जाऊन येऊया. नमस्कार भाऊ, नाव काय?
नमस्कार. गोरख कापसे.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
त्याचं नाही आपल्याला आलं.
सुजय विखेंच्या कामाबाबत सांगा.
नाही, कामं चांगली त्यांची. कामाचा काय विषय नाही, रस्त्या बिस्त्याची चांगली कामं चालू आहे. पण ते निवडणूक आपल्याला नाही नात काय नाही, त्यात सांगता यायचं नाही आपल्याला.
निलेश लंकेबाबत
नाही, कोणच नाही सांगता यायचं.
काही सांगता येत नाही.
हां.
चला, काय वाटतं तुम्हाला,
सुजय विखे येतील.
कसं काय?
चांगले आहेत ते काम, त्यांचे चांगले काम आहे.
इथं किती वेळा आले होते?
भरपूर वेळा आलेले आहेत, तसं काय विषय नाही.
निलेश लंके तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत, मग नक्की मग दोघांमध्ये लढत झाल्यावर तुम्ही सुजय विखेंच का असा पसंती करा?
चांगले आहेत ना, ते पण चांगले आहेत, काय विषय नाही. खासदारकीला सध्या हे ना, आपलं आमदारकीला निलेश लंके असं.
म्हणजे निलेश लंके यांनी खासदार लढू नये असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं कोण म्हणतं? तुम्हाला लढायचा अधिकार आहे, तुम्ही लढा. <laughs> आम्ही असं म्हणलंच नाही ना, नाही का?
कारण काय असू शकतं का निलेश लंकेंना खासदारकीत थोडी पिछाडी मिळेल?
तसं काय नाही, सुजय विखेचंच पण चांगलं नाव आहे, पण टफ फाईट होईल दोघांना, चांगल्यापैकी टफ फाईट होईल, तसं काय विषय नाही.
म्हणजे दोघंही तुल्यबळ आहेत हे तुम्ही मान्य करताय.
तुल्यबळ आहेत. हो हो.
तर आता ह्या पारनेरमध्ये कधी काय काय कामं झाले सुजय विखेंच्या माध्यमातून किंवा निलेश लंकेच्या माध्यमातून?
दोघांच्या माध्यमातून चांगली कामं झाली आहेत, केटीची कामं झाली आहेत, रस्त्यांची कामं झाली आहेत, व्यायामशाळेचं वगैरे कामं झालेली आहेत, चांगली कामं झालेली आहेत.
शेतकरी जरा भाजपच्या विरोधी आहे,
आहेत ना विरोधी, कोण नाही म्हणतं.
त्याचा काय फटका?
ज्याचे त्याचे समर्थक आहेत, कोणी याचे समर्थक, कोणी त्याचे समर्थक, फटका तर थोडाफार बसणारच, चालूच असतं ते.
परंतु निवडून सुजय विखे.
येतील येतील.
काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सुजय विखे निवडून येतील.
सुजय विखे, निलेश लंके का नाही?
निलेश लंकेच्या खासदारकीच्या लेवलच्या थोडी अजून कामं आहेत.
हां हां हां.
आमदारकीच्या हिशोबाने चांगलेच आहेत निलेश लंके. आम्ही निलेश लंकेंची माणसं आहेत, पण आता सुजय.
मग तालुक्यात त्यांनी चांगलं काम केलंय का?
हो, कामं आहेतच ना चांगले.
मग त्यांना संधी नको मिळायला का?
आमच्याकडे सध्या रस्त्यांची भरपूर कामं आहे, विखेंची आहेत.
बर.
गावात स्ट्रीट लाईट, गावातले बाकीचे काही लक्ष.
तुम्हाला असं वाटतं का का निलेश लंकेंना खासदारकीची संधी मिळाली, खासदार झाले तर अजून विकास होऊ शकतो?
होऊ शकतो, झाले पाहिजे तसं काय तरी.
तर तुम्ही म्हणताय सुजय विखे.
मग माझ्या एकट्या एक जणाच्या मतावर थोडी एवढी जनता आहे. होय.
ठीक आहे, इथं आपण पाहतोय का लोक म्हणतायत की सुजय विखे निवडून येतील, अजून तरी काय तेवढं काम निलेश लंकेंचं नाहीये. अजून इथं काही लोक आहेत. नमस्कार दादा, काय नाव?
मनोज हरिभाऊ लोणकर.
काय वाटतं, कोण येईल निवडून?
निलेश लंके.
निलेश लंके. कारण काय?
आहे, निलेश लंकेची कामं पण आहेत, सुजय विखेंची पण आहेत, पण आता निलेश लंकेच.
आता सुजय विखेंनी इकडे रस्ते केले आणि निलेश लंकेंची त्या तोडीची कामं नाही आहेत असं काही लोक म्हणतात. काय सांगणार?
निलेश लंकेची काम आहेत, कोण म्हणते नाही? का मिळायला पाहिजे.
संधी मिळायला पाहिजे. कोणत्या गटातून उभी राहते?
राष्ट्रवादीकडूनच उभे राहते मी.
म्हणजे कोणता गट? आता ते अजित पवार गटात आहे, शरद पवार गटामध्ये.
आपलं शरद पवार, शरद पवार.
नमस्कार दादा, बोला ना काही.
नमस्कार. काय बोलू आता?
कोण येईल निवडून?
निलेश लंके आले पाहिजेत.
कारण काय?
अहो काय आता हे भाजप सरकार आहे, कांद्याला मार्केट नाही, काय नाही, काय नाही, निर्यात बंदी केलेली आहे. निर्यात बंदी उठवली पाहिजे ना. त्यांना काय शेतकऱ्याचं घेणं नाही देणं नाही. भाजप सरकार असंच आहे ना.
निलेश लंके निवडून आल्यानंतर काय फरक होईल का बा?
होऊ शकतं उद्या ते काहीतरी आवाज उठवतील ना. हा,
सुजय विखेंनी आवाज उठवला नाही?
आवाज उठवला पण आता पाठीमागं सुजय विखेच म्हणले निर्यात बंदी केली, उठवली, अमकं झालं तमकं झालं. कुठं उठली निर्यात बंदी सांगा ना, उठली का? तर म्हणले आता उठली. हा विषय आहे ना. शेतीमालाला बाजार नाही, काय नाही, काय नाही, शेतकऱ्यांनी काय करायचं?
शेतकऱ्या हां
हा विषय आहे. आम्हाला निलेश लंके आले तर उद्या याच्यात गेल्यानंतर आवाज उठवतील.
बर, निलेश लंके निवडून आले तर कांद्याबाबत शेतकऱ्यांच्या प्रश्नात आवाज उठवतील असं ते म्हणतात.
दुधाला बाजारभाव नाही, काय नाही, दुधाचा प्रश्न आहेच ना.
हां,
मग यांनी आवाज उठवायला पाहिजे होता.
अजिबात आवाज उठवला नाही असं म्हणणं आहे तुमचं
काहीच नाही विषय. तिकडे खासदार अमोल कोल्हे त्यांनी तरी या गाड्या चालू केले, हे ते केलं, अमकं तमकं तिकडे बोलतात, हे काही बोलतच नाहीत. यांनी इकडं आता दिले थोडीफार रस्ते.
निवडणुकीच्या तोंडावर.
हा मग काय असा विषय आहे ना.
निलेश लंकेंना आता ठीक आहे, तुमचा पारनेर तालुका आहे, त्यामुळे तुम्ही पाठिंबा देणारच, पण इतर तालुक्यात कसं वातावरण राहील?
होऊ शकतं त्यांचं काय काही होऊ शकतं राजकारणात उलटं पलटं. शेतकऱ्याची लाट भाजप विरोधात आहे, असं होईल ना काहीतरी. झालं तर झालं.